मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील कापड बाजार परिसरातील जेजे मॉलमध्ये गुरुवारी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली, ज्यामुळे सर्वत्र भीती पसरली. याची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले आणि काही वेळातच आग आटोक्यात आणली. सध्या कुलिंग ऑपरेशन सुरू आहे आणि कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अकोला पोलीस आगीचे कारण शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. घटनेची चौकशी करणाऱ्या एका पोलीस अधिकाऱ्याने आज सांगितले की अकोला कापड बाजार परिसरातील जेजे मॉलमध्ये पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास मोठी आग लागली. आगीच्या ज्वाळांनी संपूर्ण मॉलला वेढले. आगीची माहिती मिळताच अकोला अग्निशमन दलाचे पथक पाच गाड्यांसह घटनास्थळी पोहोचले आणि सुमारे दोन ते अडीच तासांच्या प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आणली. या घटनेत पन्नास ते साठ लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज आहे, परंतु अकोला पोलीस कारणाचा तपास करत आहेत. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.